माझं नाव डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ, मी वाटूर या गावचा आहे आणि जवळपास मागच्या सतरा अठरा वर्षापासून सद्गुरू परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी आणि आर्ट ऑफ लिव्हिंग बरोबर जुडलेला आहे आणि खास करून ग्रामीण भागाच्या विकासासाठी आणि त्यातल्या त्या शेतकऱ्यांना आर्थिक समृद्ध करण्यासाठी पाण्यावर मी मागच्या बारा तेरा वर्षापासून काम करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आर्ट ऑफ लिव्हिंग ही सद्गुरू परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजींनी एकोणीसशे ब्याऐंशी साली स्थापन केलेली एक संस्था आहे, जिचा प्रामाणिक उद्देश आहे की समाजाचं कल्याण आणि उद्धार. आज आपण म्हणतो भारत हा कृषीप्रधान देश आहे, पंच्याहत्तर टक्के लोक गावात राहतात, त्यांचा मुख्य व्यवसाय शेती आहे आणि आपण पाहतोय की मागच्या तीस पस्तीस वर्षापासून शेतकरी किती निराशेत आहे, पाण्याविना शेती कोलमडून पडलेली आहे, आर्थिक उत्पन्न कमी झालंय, त्याला निराशा आली आहे, तरुण मुलं शेती सोडून शहराकडे चालली आहेत, व्यसनाधीनता वाढते आणि त्यावर उपाययोजना करण्यासाठी परमपूज्य गुरुदेवांनी आणि आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनी ग्रामीण भागाच्या विकासासाठी आणि शेतकऱ्याला आर्थिक समृद्ध करण्यासाठी पाण्यावर काम करण्याचं ठरवलं. मग नदी पुनरुज्जीवन कार्यक्रम असेल, जलयुक्त शिवार अभियान असेल, पाणलोट विकास असेल आणि त्यानंतर आता आम्ही खूप सुंदर, अत्यंत परिणामकारक, सरळ आणि सोपा एरिया ट्रीटमेंटचा jaltara नावाचा प्रोजेक्ट डेव्हलप केला आणि तो आता आम्ही गावागावांमध्ये राबवतोय. चमत्कारिकरित्या पाण्याची पातळी वाढते, शेतकरी शेतांना आणि पिकांना सुरक्षित ठेवण्यासाठी या प्रकल्पाचा खूप अनुभव घेत आहेत आणि हा jaltara प्रकल्प आता फार मोठ्या प्रमाणावर गावागावामध्ये राबवण्याचा संकल्प आम्ही केला आहे. jaltara हा अत्यंत सरळ आणि अत्यंत परिणामकारक कार्यक्रम आहे. उदाहरणार्थ आपण एखाद्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये jaltara करायचं ठरवलं तर अगोदर आम्ही त्या शेताची पाहणी करतो आणि सरासरी आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या शेतांची रचना एक एकरचं एक खुटान असतं किंवा पाऊण एकरचं असतं किंवा दीड एकरचं असतं. सरासरी आम्ही त्या एक एकरमध्ये त्या एक एकरच्या पाण्याचा वाहण्याचा स्रोत कोणत्या बाजूला आहे त्या उताराकडे त्यांना घेऊन जातो आणि त्या उताराच्या एकदम कोपऱ्याला एकदम कोपऱ्याला म्हणजे आडव्या उभ्या बांधाच्या कोपऱ्याला आपण पाच फूट रुंद, पाच फूट लांब आणि सहा फूट खोल मुरुम हा खडक लागेपर्यंत हा जलताराचा शोष खड्डा खोदतो.
आणि त्याच्यामध्ये माती भरून तो खड्डा बुजू नाही म्हणून आपण दगडं टाकतो. दगडं टाकण्याची एक सिस्टीम आहे सरळ सरळ, की आपण बुडाला मोठाले दगडं टाकायचे एक फूटभर, नंतर त्याचा आकार कमी करायचा, छोटे दगडं टाकायचे, परत एक फूटभर ते झाले की नंतर परत एक फूटभर मोठे टाकायचे, परत छोटे, परत मोठे, परत छोटे, आणि एक फूटभर तो खड्डा भरण्यास राहिला की मुरमाचे छोटे छोटे गोटे म्हणा किंवा दगड म्हणा ते तुम्ही त्याच्यावर टाकून द्या. मला पहिल्यांदा खूप शेतकरी म्हणायचे की सर आमची चार पाच फूट जागा वाया जाते का, मग त्याच्यावर आमचं पीक येतं का नाही. मी त्यांना हे सिद्ध करून दाखवलं की तुमची इंचभरही जागा वाया जाणार नाही. याचं कारण असं आहे की वरच्या एक फुटाच्या लेअरमध्ये आम्ही जे छोटाले दगड टाकतो त्या छोटाल्या दगडावर पण तुम्ही कपाशीची लागवड करा, त्या छोट्याल्या दगडावर पण तुम्ही तुरीची लागवड करा, सोयाबीनची पेरणी करा, शंभर टक्के तुमचं पीक येतं आणि त्यातून पाणी आपोआप फिल्टरसारखं जमिनीच्या भूगर्भामध्ये वाहून जातं. म्हणून प्रत्येक एक एकरच्या स्लोपला जिथं पाणी जाऊन थांबतं अशा स्लोपला पाच बाय पाच आणि सहा फुटाचा शोष खड्डा करणं आणि त्याला दगडानं भरून घेणं, बस इतका सरळ हा कार्यक्रम आहे. jaltara या प्रकल्पामधून आलेलं पावसाचा थेंब न थेंब जमिनीच्या भूगर्भात जातो, गावातल्या शिवारातला पाणी तिथंच थांबतं, जमिनीच्या भूगर्भात स्टोअर होतं, पाणी पातळी प्रचंड वाढते आणि कितीही अतिवृष्टीचा पाऊस पडू द्या, या जलताराच्या खड्ड्याच्या शोष खड्ड्याच्या माध्यमातून त्या पाण्याचा निचरा चार तासामध्ये होतो, जमिनी वापसेवर येते, पिकं सुरक्षित राहतात, टॉप सॉईल जी वाहून जाते ती पण त्याच क्षेत्रामध्ये थांबते. म्हणजे दोन्ही फायदे शेतकऱ्यांना सापडलेले आहेत आणि शेतकरी आज खूप खुश आहेत. माझे आदर्श मनरेगाचे महासंचालक आदरणीय नंदकुमारजी शहाडे साहेब, मी त्यांच्या संपर्कात आलो आणि त्यांनी आम्ही केलेल्या jaltara प्रकल्पाला भेट दिली. त्यांनी शेतकऱ्यांशी हितगुज केलं. अत्यंत सरळ, परिणामकारक, चमत्कारिक, कमी वेळेमध्ये हा होणारा प्रकल्प त्यांनी समजून घेतला, आमची पाठ थोपटली आणि आम्हाला त्यांनी आवाहन केलं की तुम्ही आमच्या सोबत या, तुम्ही आणि आम्ही मिळून आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला पाणीदार करू. आणि आज मनरेगाच्या माध्यमातून आज गावागावांमध्ये जलताराचा हा कार्यक्रम आपण राबवण्याचा जो संकल्प केला आहे, जे व्हिजन आपण हाती घेतलेलं आहे, तर माझं शेतकऱ्यांना आव्हान आहे की तुम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, तुम्ही आमच्या संपर्कात राहून, आमच्या सगळ्या प्रशिक्षणार्थी टीमच्या संपर्कात राहून प्रत्येक शेतकऱ्यांनी या jaltara प्रकल्पाचा लाभ घ्यावा. यात येणाऱ्या अडीअडचणी असतील, तुमच्या समस्या असतील, बिनधास्तपणे आम्ही ट्वेंटी फोर इंटू सेवन तुमच्यासाठी उपलब्ध आहोत आणि हा प्रकल्प प्रत्येक जणाने करावा. आणि खरंच तुम्हाला मी सांगतो की मनरेगा ही एक अशी योजना आहे की जिला मी एका शब्दामध्ये सांगू इच्छितो की लोककल्याणकारी आणि लोक उद्धाराची ही योजना आहे. मला मनस्वी आनंद होतो की मनरेगामधून jaltara आज शेतकऱ्यापर्यंत पोहोचतंय. तर मी खूप खूप धन्यवाद देतो.